इंडिकेटर लावलाय.
या बाई, हे फनी करते का एकदम?
भाऊ, डब्बा असा पकडू का?
माझी सांडायची बॅग.
ऊन गेला की पुढच्या सावलीत.
चालल्या मुडा पापाच्या पर्या उडत. इंडिकेटर देत जा जरा.
आमच्या जवळच नाही इंडिकेटर, तुम्हाला कुठून द्या आम्ही?
आणि तुम्ही कोण आहे पापाचा परा?
ऑफिसाच्या पोशील.
एक शूट करून झालाय आमचा, एकदम थकले आम्ही आता, ऊन एकदम तपते. विजू भाऊ तिकडे लोकेशन सेट करताय, कॅमेरा सेट करताय, कसा शूट घ्यायचा आता पुढचा. तुम्ही पाहू शकता तिकडे विजू भाऊंकडे.
असेच म्हणजे असे भागते की तो.
आमची मर्जी, आम्ही कशी बी चालू आमची गाडी.
म्हणजे दुसरे गेले तर गेले घरी.
हा, जा तुम्ही घरी, टाटा बाय बाय.
आता डायरेक्ट ठोकतो मी. आठवणे. ओ, मै माय, जरा इंडिकेटर तर दे.
इथेच ना श्रुती, इथेच थांबणं होतं. झाला का? आता कॅमेरा पकडलेला आहे मिस श्रद्धाने आणि भाऊ गेले आहे दिलीप मराठेच्या मागे.
ओ बाप्पा, काही पाहता गीता की नाही, डायरेक्ट फाकताय मागे पाहा जरा.
अ भाऊ, तुम्ही ना पाहायला पाहिजे ना. तू काय म्हणशील? आम्हाला इकडे जाणार आहे तर आम्ही इकडेच जाऊ ना. नाही, आम्हाला इकडे जाणार आहे तर आम्ही इकडेच फाकू ना. मम्मी म्हणते तुम्हाला नाही पाहता येत, तुम्हाला समजत नाही, तुमचे डोळे काय फुटले?
गाण ठेवले.
तुमचे डोळे काय घाण ठेवले?
ऍक्शन. काय डायरेक्ट फाकताय, मागे तर पाहता पाय हो.
आम्हाला इकडेच जाणार आहे ना, इकडेच फाकू ना आम्ही.
तुम्हाला समजत नाही ना, तुमचे डोळे काय घाण ठेवले आहे?
जित्या जीवाला त्रास होतो.
जित्या जीवाले तरास अडी.
असं कोण दात दिसता ना.
मग दात काढून बोलू का?
Camera rolling, action. त्या दिशाची गोटणी रे, तुमची चुकी आहे, तुम्ही इंडिकेटर द्यायला पाहिजे.
अरे डब्बा द्या की तुम्हाला इंडिकेटर द्या?
अरे डब्बा द्यायची घाई आम्हाला आणि तुम्ही काय इंडिकेटर इंडिकेटर लावलाय? काही देणार नाही आम्ही इंडिकेटर.
देणार नाही असं करा, क्लोज करतो.
बरं, लांबवा नाही आपल्याला.
इंडिकेटर इंडिकेटर लावलाय.
सिरियल काही लांबवता आलो.
मग आपण काय, जाऊ द्या.
आपल्याला आता जाणार आहे, जाऊ द्या, कुठे नांद लागतो व्हायच्या, चालता जाऊ द्या.
आपल्याला बी घाई आहे.
आपल्याला लग्नाला जाणार आहे भाऊ.
लग्नाला असं झालं का टी शर्ट वर? बर, परत घ्या ना मग एकदा आमचा शॉट. आम्ही आधी डब्बा द्या की इंडिकेटर द्या?
एकच धनी आहे आता.
हा.
डबल डबल रिपीट होतं.
बरं, चालेल.
तूच बोलून घे.
चालेल.
काय इंडिकेटर द्यायला पाहिजे आमून, अरे आमची डब्बा द्यायची घाई आडी. तुमचा लावला, इंडिकेटर द्यायला पाहिजे.
यांच्याकडे पाहून बोलू भाऊ की तुमच्याकडे पाहून?
माझ्याकडे बोल. इकडे मागे असं भाऊ बसले.
इकडे पाहून.
हे भाऊ उतरेल आहे.
दिशाची गोटणी दे, तुम्ही फाकले, तुम्ही नाही इंडिकेटर द्यायचं काम होतं तुमचं.
आम्ही डब्बा द्या की इंडिकेटर द्या तुम्हाला? हा काय इंडिकेटर इंडिकेटर लावलाय?
या बाई, हे फनी करते का एकदम.
काहून हसताय? काहून हसताय तुम्ही?
नाही नाही, इंडिकेटर इंडिकेटर म्हणताना
मग डबल नको म्हणा indicator. नाही तर मग असं म्हणा, आमची नेरी डब्बा द्यायची घाई, तुमच्यात काय
काय इंडिकेटर लावलाय?
म्हणजे असे असे भांडणं करता का तुम्ही?
तुमचं असं म्हणा, तुम्हाला इंडिकेटर द्या असं नको म्हणा, ते पंच रिव्हील होऊन जातं. असं म्हणा, आमची नेरी डब्बा द्यायची घाई, ज्यात पुढे अजून इंडिकेटर द्यायला लावताय.
म्हणजे बा सिरियस डायरेक्ट एकदम दुसरा नवाळा माणूस आहे.
नवरा माणूस,
किरण ताई इंडिकेटर.
दुसरा नवरा माणूस.
असं म्हणा, आम्ही घाईमध्ये पहिले आम्हाला डब्बा द्यायची घाई आहे.
हा आम्ही घाईमध्ये आहे, पहिले आम्हाला डब्बा द्यायची घाई आहे. तुमचं काय लावला इंडिकेटर द्यायचं?
कुठे कुठे इंडिकेटर काय लावला इंडिकेटर द्यायचा?
काय लावला इंडिकेटर द्यायचं?
आम्हाला डब्बा द्यायची घाई आहे आणि तुम्हाला काय ते इंडिकेटरचा पडला एवढं.
हम्म.
ऍक्शन. दिशाची गोटणीच आहे, तुम्ही फाकले, तुम्ही ना इंडिकेटर द्यायला पाहिजे होतं.
आम्हाला एवढी डब्बा द्यायची घाई आहे आणि तुमचं काय इंडिकेटर लावला इकडे? हा आम्ही डब्बा द्या की तुम्हाला इंडिकेटर द्या?
पुढे असं म्हणा तुम्ही आता काय ठरलं, काय ठरलं होतं आपलं, काय फायनल झालं?
हा हे म्हणेन ब जसं काव दिदे, इंडिकेटर म्हणजे काय असते?
नाही, डायरेक्ट इंडिकेटर नका म्हणा.
मग.
कावा माय वैकीची बायकीची डायरेक्ट इंडिकेटर मागत होते आपल्याला.
काय
इंडिकेटर काय असते हो?
हम्म.
हा, मलाच काय माहिती काय असतं तर. आणि असतं बी असतं तर आपण कशाला दिलं असतं त्याले, आपल्या काय वैकीचे नाही.
हा मी म्हणते की वैखीचे नी आणि पायखीचे नी आणि इंडिकेटर मागत होते बाई आपल्याला.
नाही तर मग सुरुवात असं करा, डबल डबल येते.
मग तू म्हणजे हम्म.
तुम्ही असं ना, अहो तिथे इंडिकेटर काय असते पण, हा मलाच काय माहिती हो माय. मग असं म्हणा, आणि असतं बी आपल्या तो इंडिकेटर आपण
किरण ताई
तर आपण कशाला द्या वैखीचे नी पायखीचे नी काय देत बसा त्यांना इंडिकेटर?
कशाला दिला असतं त्याले, वैकीचे नाही पाहिजे. आणि त्याले मेलेले एवढे इंडिकेटर पडला ते घरून घेऊन घेऊन फिरायला का आलं सोबत इंडिकेटर, रस्त्यावर आणि पोरीला मागता इंडिकेटर. हे झालं, हे लास्ट आहे, ते चांगलं हा हा पॉईंट होईल लास्ट.
म्हणजे तुमच्यावर पण जायतो
म्हणजे आमचाच पचका आमच्याच तोंडातून ना.
आणि त्याला इतका अर्जंट आहे इंडिकेटर, घरून घेऊन फिरायला का आला त्याला इंडिकेटर, आणि रस्त्यावर पोरीला इंडिकेटर मागताय.
मग फेमस होणार आहे की नाही तुम्हाला?
तर भाऊ आता वाजले 4 आणि आमची शूटिंग झाली आहे, पॅकअप झालाय, सगळे थकले आहे, सगळे गावाना बा आहे, सगळे कसे दिसत आहे. आता सगळे घरी जातील. तर या सिनेमा ह्या व्लॉगमध्ये तुम्ही ना पाहिलं की 2 रील आम्ही कशा शूट केल्या. तर तुम्हाला सगळ्या रीलच्या ज्या शूटिंग कशा होत्या त्या पाहण्या असल्या तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thank you so much.
Thank you.